Good morning guys, welcome to new blog. तर वापस आपण नवीन ब्लॉगसोबत सुरुवात केलेली आहे आणि आता वाजले सकाळचे 5:15 आणि मी 4:30 वाजता आंघोळ वगैरे करून रेडी होतो. आणि आता इथे निर्मिताचा सुद्धा रेडी झालं आहे आंघोळ वगैरे करून आणि इथे पॅकिंग वगैरे करतोय तो. आणि बाकीचे आतमध्ये आहेत म्हणजे विराजसुद्धा आणि सागरदादा आणि बाकीचे मामा सगळे डोंबिवलीवरून इकडे येणार आहेत. आणि आपण कुठे चालले ते तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघितल्यावर समजेल. खूपच धमाल होणार आहे ब्लॉगमध्ये. आणि इथे तर आपले पॅकिंग वगैरे तर पॅक झालेलं आहे आणि इथे आपण सेटअप केले, कारण की इकडे आता सकाळ होईल तर आपण इकडे जरा टाईम लॅप्स वगैरे लावूया. जर तुम्हाला बघायला भेटेल तर ठीक, नाहीतर कसं काय ते आपण बघूया ब्लॉगमध्ये. खूपच धमाल होणारच आहे. इकडे टॉवेल वगैरे सुकट वगैरे टाकले आणि आता दादा बोटं वगैरे घालतोय. आपले फ्लिप्स वगैरे रेडी आहेत इथे आणि इथे फिशिंग स्टिकसुद्धा आहे. आता तुम्हाला कुठे चाललो आहे ते हळूहळू समजेल. आणि आपण 7 दिवस चाललो आहे तर ब्लॉग तर येणारच आहेत आपले. आणि दुसरी गोष्ट अशी आहेत की जर मला ब्लॉग टाकायला जमला नाही मोठेवाले तर आपण मिनी ब्लॉग्स तर टाकणारच आहोत. फक्त फक्त नेट इश्यू नसायला पाहिजे, मग मी मिनी ब्लॉग पण टाकेन, प्लस आपले मोठे ब्लॉग्स आहेत ते सुद्धा टाकेन. आता मिनी ब्लॉग्ससुद्धा एन्जॉय करा तुम्ही आणि आता आपले बिग मोठे ब्लॉगसुद्धा येतील ते पण एन्जॉय करा तुम्ही. आता आता दादा पण आंघोळ वगैरे करून येईल, आपण तर सेट आहे. आणि माझीच पहिला आंघोळ केली. यावेळी बोलतो मामाचा फोन वगैरे आले, बोलतो उठा पटापट, म्हणून मी पटापट आंघोळीला गेलो. नंतर हे बी गेले, मला समजलं हे मला पटापट पाठवतात म्हणजे त्यांना अर्धी झोप तरी होईल त्यांची पुरी. आता त्यावेळी गेल्या, आपण थोडंसं बसू, रेस्ट करू. रेस्ट म्हणजे थोडंसं म्हणजे एडिटिंग वगैरे बघू कसं काय ते. आणि चला या पुढे बघूया आपल्या ब्लॉगची सुरुवात कशी काय होते. गणपती बाप्पा मोरया. आपण आता चाललोय जरा खाली, आता वाजलेत 6. आता दुकानात पण चालू झाले तर आपण चाललोय जरा बिस्किटं आणि दूध वगैरे आणायला. मस्त पेट पूजा पण करायची आहे, अजून नाश्ता वगैरे तर नाही केला. आणि चला आता जाऊया, दुकान खुल्लं झालं या साईडला. काय आता आपण इथे चाय वगैरे प्यायला घेतलंय. आता इथे मस्त की आपल्याला चाय वगैरे दिले मावशीने. मामा सुद्धा आता चाय वगैरे प्यायला येईल. सागर दादा तर उठलं वापस झोपलेला. आणि आता इथे काहीतरी लावले ते भजन वगैरे, चाय वगैरे पिऊन हे मामाचा हा का गाणी वगैरे काय लावले कचरावाला. गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल. तर ते साईडला कचरावाला गाणी पण उजराला लावलं ना, झोपमोड करायला येतं ना VP. आता इथे मामा सवी सुद्धा आल्यात आणि आता इथे आपले गाडी सुद्धा रेडी आहेत. सर्व काय पॅक वगैरे झाले आपला खाली. आणि आता इथे नाश्ता वगैरे करून घेऊया, मग असं थांबायला काय आपल्याला हरकत नाही. आता मम्मी सवी पण चालल्यात, सरी मावशी सवी चालल्यात. मावशी का आणशील द्राक्ष आणशील का नाशिकच्या? पैसे 1000 रुपये द्या, 1000 रुपये.
मी तुला विचारलं नाही का? तुला मी बोललो,
विचारलं तर 10 रुपये तरी दिलं असतं हातात.
कोणी?
विचारलं तरी मला.
10 रुपये नाही.
सगळ्यांनी दिले 500 500 रुपये तुला दिले.
गोव्याला.
चल टाटा टाटा.
Guys, आता आपण निघालोय आपल्या डेस्टिनेशनला. पहिला आपण चाललोय कोल्हापूरला, ते म्हणजे बाळू मामाच्या दर्शनाला. आणि आता आपल्यासोबत आहे गोपाल मामा, इकडे आहे पाणी मामा, इकडे आहे गण्या मामा आणि विराज दादा सुद्धा आहे. आणि पुढच्या गाडीत निर्मित दादा, सागर दादा, मामा, तीन मामाचा नाही, चौघ जण मामा आहेत. आणि आता आपण चाललोय मस्तपैकी. तर चला जाऊया आणि तुम्ही थोडंसं शॉर्ट्स वगैरे एन्जॉय करा. आणि आता थोडे मिनी ब्लॉग्स पण येतील याच्यामध्ये, तर चला कंटिन्यू करूया आपला ब्लॉग. गाईज, आता आपण ते जरा गाडी फुल करायला आलोय, पेट्रोल वगैरे, डिझेल वगैरे. आणि आता ती गाडी फुल झाली आहे, पुढे गेली ती. आणि आता ही फुल करायला घेतली मस्त. आता याच्यात कितीचा बसतोय बघूया आपण. आता बसेल मॅक्झिमम 3 पर्यंत. चला बघूया किती वाजपर्यंत बसतो. इथे आता 6,000चा डिझेल बसेल मला तर वाटतं. आता 5,850चा बसलाय, बघू. काय, आता आपण हायवेला तर लागलोय आपल्या. आणि इकडे आता आपली गाडी आहे मस्त आणि स्पीड पण बघू शकता एकदम ॲव्हरेजमध्ये, मध्ये मध्ये 120, 140 तर जाते. आणि आपण आता पेट्रोल पण टाकले, डिझेल वगैरे, तर ॲव्हरेज कितीचा देतो ते पण बघूया आपण. आणि आता चला जाऊया मस्त. आणि तुम्ही शॉर्ट्स वगैरे एन्जॉय करा. आता इथे गाणी लावले तर तुम्हाला आवाज येतोय का नाही मला माहीत नाही, तरी मी बोलायचा प्रयत्न करतोय. आणि आता यो तर झोपलाय, मी पण आता झोपतो डायरेक्ट या कलर बिलर टाकून, कारण की इकडे तिकडे मुंडी होतोय. चला.
5 दिवस काम 25.
हा, 5 दिवस काम, 7 दिवस.
7 दिवस.
मग 7 दिवस काम 25 आहे आपला आता. आता चला तुम्ही मिनी ब्लॉग सुद्धा एन्जॉय करा आणि हे ब्लॉग सुद्धा एन्जॉय करा. काय, आता पहिला स्टॉप घेतलाय आपण आता फूड मॉलला. इथे मस्त फ्रुट्स वगैरे घेतले खायला आणि इथे पहिले एकच घेतले आणि तिकडे तर आपण खूप घेतलेले. आता मामासाठी आणले ते सर्व. आता आपण तर खाले तिकडे आणि इकडे आता मामांसाठी आणले. आता विराज आता किती वाजता येईल काय माहीत, तिथं टाइमपास करतोय विराज आता वाटतोय. मग आपण तो आल्यावरती आपण डायरेक्ट आपल्या रूटला वापस. कुछ ऐसा चाहिए तेरी तेरी.
अरे, कहना क्या चाहते हो?
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul.
We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah.
आता साताऱ्याच्या टोल प्लाझाला आपण पोचलोय आणि आता इथे विराजांनी घेतल्या नल्ल्या. नल्ल्या घेतो काय? चल चल, पहिला पुढे चल, पुढे पुढे आगे रे पुढे, नाही तर वापस वांदला होशील. घेतलं का? आजाव तुम्हाला पण खायला या, या खायला या तुम्ही पण. पाणी आहे ना इथे?
घे घे पाणी.
हा द्या. टोल प्लाझा काय आखरीचा चाललाय आणि पाची बोटम पाच. हा शिस्तीन खा ना जरा, खा नाही त्याच गुणगरी करताय. ए बाई, ताप टोकशील. आता आपलं ऍक्च्युली आम्ही पोहोचणार होतो 5 वाजता, पण आम्ही आता पोहोचू 4 वाजता. एक तासाचा आम्ही एवढं कव्हर केलंय ना एकदम स्पीडमध्ये. ऍक्च्युली मी झोपलेलो, जस्ट उठलोय आणि आता आपण साताऱ्याला पोहोचू. आता तिथे 20-10 किलोमीटर होतं वाटतं इकडनं, आणि त्याच्यानंतर कोल्हापूर वगैरे. म्हणजे कोल्हापूर इकडनं 145 किलोमीटर आहे आणि 2 तासाचा प्रवास आहे आपला. आता चला एन्जॉय करूया आपण पुढे ब्लॉग आपला. काय आता आपण घेतलं एक ब्रेक, आता जेवायचा लंच टाइम आहे झालाय आपला. आता जेवण वगैरे करून घेऊया. आणि आता इथे सर्वजण बसलोय आम्ही एका लाईनीत. आता तुम्ही ना टाइम लॅप्स एन्जॉय करा. आपण आता तिकडे कॅमेरा वगैरे सेट करूया आणि चला या.
We are heroes tonight. Yeah.
काय आता आपलं जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि आता आपण चाललोय कोल्हापूरला. आता जो आपला प्लॅन होता ना बाळूमामाच्या इकडे दर्शनाला, तर तो कॅन्सल झालाय. तर आपण चाललोय आता महालक्ष्मीच्या दर्शनाला. तिकडेच आहे कोल्हापूरच्या इथे, पण तिकडे जो बाळूमामाच्या इकडे चाललोय ना तो खूपच लांब पडतोय आपल्याला. तर महालक्ष्मी आपल्या जवळ आहे, तर मस्त की आता दर्शन वगैरे करूया. आता किती, आता वाजले आहेत 2:45, 4:30 पर्यंत आपण पोहोचू. आणि चला या पुढे कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज आता आपण आलो इथे जरा खंडोबाच्या मंदिरात. आता इकडे बघू शकता खंडोबाचे एंट्रन्स आहे आणि आता चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊया खंडोबाचं. आणि इथे सर्वजण आता रेडी आहेत जायला दर्शन वगैरे घ्यायला. आपण आतमध्ये वगैरे जाऊन दर्शन वगैरे घेऊया. चला या. चला या, आपण आता दर्शन वगैरे घेऊया मस्त. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाल हे बघा. आणि ही काय एंट्रन्स आहे. चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊया. बघा आतमध्ये असं काय आहे इथे आणि काय भारी मंदिर वगैरे आहे तिथे बघू शकता आपण. आणि इथे खंडोबा देव इथे बघू शकता. आता खंडोबा देवाची तलवार खूपच जड आहे, ही एकदम हेवी आहे. किती? 105 किलो आहे. 105 किलोची एक तलवार आहे इथे. आणि आता इथे गेलो की तर का आला?
Richard, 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 Richard.
गाईज आता आपलं दर्शन झालंय खंडोबाचं आणि आता आपण चाललोय महालक्ष्मीला. आता चला जाऊया आणि तिथे सुद्धा आपण देवस्थानी दर्शन वगैरे घेऊया. आता पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, अजून भारी भारी ब्लॉग येणार आहेत पुढे. गाईज आता आपण कोल्हापूरला पोहोचलोय आणि आता आपण आलोय महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि आता आपल्याला आतमध्ये वगैरे जायचं आहे. आता पार्किंगला गेल्यात लावायला, तर त्यावेळी आल्यावरती आपण जाऊया डायरेक्ट मंदिरात. हे महालक्ष्मीचं एंट्रन्स आहे, आतमध्ये गेल्यावरती आपण दर्शन वगैरे घ्यायचं आहे. आता बघूया, पहिल्यांदा मी आलो इकडे श्री अंबाबाई मंदिराचे ते. चला या आतमध्ये जाऊ. मंदिरात जाण्याच्या आधी आपल्याला इथे पाय वगैरे धुवायचे असतात. आता इथे आपण पाय वगैरे धुतलेत आणि या साईडला मंदिर वगैरे आहेत आणि इकडे पूर्ण स्टॉल्स आहेत सर्व काय म्हणजे ओटी वगैरे जे पाहिजे ते. आणि आता ओटी वगैरे घ्यायची आणि आपल्याला या मंदिरात जायचं आहे.
चला आता चला जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊया. जर व्हिडिओ काढायला अलाउड असेल तर मी व्हिडिओ वगैरे काढेन, नाहीतर असं तुम्ही पण दर्शन घ्या. आता इथं बघू शकता खूपच मोठी लाईन आहे, पण पटापट चालले, तेवढे काय इश्यू नाही, पटापट दर्शन होईल आपलासुद्धा. आणि चला आता दर्शन वगैरे करायचं आहे. काहीच दर्शन वगैरे तर झालं आहे आपला, आणि व्हिडिओ तर अलाउड नव्हते आतमध्ये काढायला, पण आपला मस्त की दर्शन झालं आहे. मी पहिलाच बोललेलो की आपल्याला अलाउड नसेल इकडे. आता चला जाऊया आपण. आता कुठे चाललो, पहिला गाडीत वगैरे बसतो, मग तुम्हाला नेक्स्ट डेस्टिनेशन सांगतो कुठे चाललोय आपण त्याचं. तर चला जाऊ. आता आपण इथे चाय प्यायला आलोय, जस्ट मंदिराच्या अपोजिट साईडला चाय वगैरे पिऊ. आणि अजून निर्मित आता सगळे अजून काय आले नाही, त्यावेळी आल्यावर आपण निघूया डायरेक्ट आपल्या रूटला. आता चाय वगैरे करून जरा नाश्ता वगैरे करतो, मग तुम्हाला भेटतो सर्व काही. आता आपण रंकाळा तलावच्या इथे आलोय. खूपच मोठा तलाव आहे इथे. आज जर आपण सकाळी आलो असतो ना तर खूपच भारी दिसलं असतं. आता अंधार झाले ना, त्यामुळे काय नीट प्रॉपरली दिसत नाही, पूर्ण अंधार आहे बघा. आणि सर्वजण आता चौपाटी म्हणजे आपल्या इथे कसं काला तलाव आहे, सॉरी आपल्या इथे कसं ठाण्याला कसं ते कुठलं त्या काय बोलतात त्याला, हा उपवन लेक आहे, तसा इथे पण आहे, खूप मोठी आहे इथे रंकाळा तलाव. पण आता आपण चाललोय आता रत्नागिरीला, जिथे आपण लास्ट टाइम थांबलेलो ना रत्नागिरीला वैभववाडीला, तिथेच चाललोय आता वापस. आणि तिकडनं आपण दुसरं उद्याचा ब्लॉग पण बघूया आता कसा काय आहे आणि कुठे जाऊ ते तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. आता चला जातो. आता इकडनं 2 तास 2.5 तासाचा प्रवास आहे. आता वाजले तिकडे 7:45, आपण 10 वाजेपर्यंत पोहोचू, 10:30 पर्यंत. चला आता जातो वगैरे, मग तुम्हाला भेट. गाई जिथे बघू शकता वनवा लागलाय आता डोंगराला, आणि आता आपण घाट वगैरे चढलोय. इथे बघा पूर्ण आग लागले या साईडला, तर खतरनाक आग लागले, खतरनाक. हे बघा ना, डेंजर आग लागले. आवाज बघ कसं येतं कटकट. गाईज आता फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला. आता तुम्हाला माहीतच असेल इथे आपण आलेलो, इथे आपण खूप सारी मजा केलेली आणि आतमध्ये इथे एंटर केल्यावरती बघू शकतो. गाईज आता आपण घरी वगैरे पोहोचलोय आणि जेवणसुद्धा आपलं झालेलं आहे. आता कसं वाटलं ब्लॉग वगैरे तर कमेंट करून नक्की सांगा. ॲक्च्युली इथे रेंज नाही ना, तर मी मिनी ब्लॉगच टाकतो, कारण की जेवढं म्हणजे नेटचं प्रमाण आहे ना त्याच हिशोबात मला शॉर्ट व्हिडिओ टाकावा लागेल. आणि लाँग व्हिडिओसाठी खूपच मोठी व्हिडिओ असेल तर GB पण तेवढी लागेल. सो आता बघू कसं काय होतं. आता मला अनलिमिटेडसुद्धा आहे ना, पण रेंजचा प्रॉब्लेम आहे, खूप हळूहळू चालतं. तर आपल्याला मोठे ब्लॉग जरा नंतर येतील, पण मिनी ब्लॉग्स तर येतच राहणार. सो बघायला विसरू नका. कसं वाटलं ब्लॉग आजचं तर कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडला असेल तर एक लाईक शेअर कमेंट असू द्या. आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपल्या 1000 सबस्क्रायबर करायचेच आहेत. आता आपले सबस्क्रायबर 781 आहेत, तर आपल्याला अजून 220 पाहिजेत, तर लवकरात लवकर करून टाका, म्हणजे 219 पाहिजेत, तर लवकरात लवकर करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत वापस. आतासाठी tata, bye bye, good night and take care all.